भाजपचे खासदार Nishikant Dubey यांनी Maharashtra विरोधात गरळ ओकली आहे. संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी असलेल्या Mumbai आणि Maharashtra चं योगदान काय, असा सवाल त्यांनी केलाय. Maharashtra आमच्या पैशांवर जगतो. मराठी माणूस कोणता टॅक्स आणतो? तुमच्याकडे कारखाना नाही, उद्योग नाहीत किंवा खनिजाच्या खाणी देखील नाहीत. तसंच आमचं शोषण करून दादागिरी करता, अशी गरळ Nishikant Dubey यांनी ओकली आहे. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतच्या भाजप नेत्यांनी ठाकरे बंधूंवर टीकेची झोड उठवली आहे. भाजपचे खासदार निशिकांत दुबेंनी थेट दोन्ही ठाकरेंना आव्हान दिलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत असेल तर माहीमच्या उर्दू भाषकांना मारून दाखवा, असं आव्हान दुबेंनी दिलंय. Nishikant Dubey Maharashtra त आल्यावर नक्की मुलाखत घेऊ, असा थेट इशारा ठाकरे सेनेचे नेते वसंत मोरे यांनी दिलाय. दोन नेत्यांचं एकत्र येणं भाजप नेत्यांना झोंबतंय. मोरेंनी हातातील बांबू दाखवत थेट दुबेंना इशारा दिला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी देखील महाराष्ट्राविरोधात गरळ ओकणाऱ्या निशिकांत दुबेंना चांगलंच सुनावलंय. तर मारायची गरज दुबेसारख्या लोकांना आहे, त्याचप्रमाणे Maharashtra मध्ये आले तर चपलेचा प्रसाद नक्की देईन, असा सज्जड दम त्यांनी दुबेंना दिला. Nishikant Dubey मराठी माणसाचं रक्त खवळू नका, नाहीतर इतिहास घडेल, असा सज्जड दम आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी दिलाय. मुख्यमंत्री साहेब, दुबेंच्या मुसकी आवळा आणि युपी अंतर्गत अटक करून जेलमध्ये टाका, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. दुबेंनी मराठी भाषकांवर खालच्या भाषेमध्ये टीका केली होती आणि त्यानंतर त्यांना इशारा देण्यात आला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.